शहागडात तहसीलदार चंद्रकांत शेळके यांची दोन दिवसात दुसरी कारवाई. ईदगावजवळ तीस ब्रॉन्झ साठा केला जप्त. विभागीय आयुक्त मधुकर राजे अर्दड, जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ, अपर जिल्हाधिकारी रीता मैत्रेवार, प्रभारी निवासी उपजिल्हाधिकारी सविता चौधर यांच्या मार्गदर्शनाखाली शेळके यांनी हा साठा जप्त केला. शुक्रवारी दुपारी गुप्त खबऱ्यांमार्फत माहिती मिळाल्यानुसार तहसीलदार चंद्रकांत शेळके व सोबत मंडळ अधिकारी कल्याण माने, तलाठी सचिन बागुल, रमेश कांबळे, बाळू सानप, विनोद ठाकरे, कोतवाल सोमनाथ सरफळे यांनी घटनास्थळावर जाऊन पाहणी केली. गोरी रस्त्याच्या बाजूला ईदगावजवळ सुमारे तीस ब्रॉन्झ वाळूचा साठा शेळके यांना दिसला. आजूबाजूच्या शेतकऱ्यांना विचारणा केली असता सदरचा साठा कोणी केला याबाबत माहिती मिळू शकली नाही. त्यामुळे अज्ञात व्यक्तीने या ठिकाणी साठा केल्याबाबतचा रीतसर पंचनामा करण्यात आला. त्यानंतर सदरचा साठा वाहतूक करण्यासाठी आजूबाजूच्या वाहनधारकांना विनंती करून तो साठा तहसीलदार कार्यालयात पुढील कार्यवाहीसाठी नेण्यात आला. जिल्हाधिकारी श्रीकृष्ण पांचाळ व अपर जिल्हाधिकारी रीता मैत्रेवार यांची सध्या अवैधरित्या गौण खनिजाची वाहतूक करणारे यांच्यावर करडी नजर आहे. जिल्हाभरात सध्या अवैधरित्या होणाऱ्या वाळूच्या मुरुमाच्या वाहतुकीवर कारवाया सुरू आहेत. प्रत्येक तालुक्याचे तहसीलदार व पोलीस विभाग कारवाया करत आहेत. त्याचाच एक भाग म्हणून आजची कारवाई करण्यात येत आहे, असे तहसीलदार चंद्रकांत शेळके यांनी सांगितले. मागील पाच दिवसांपासून सलग तहसीलदार कारवाया करत असून यापुढेही कारवायांचा धडाका सुरूच राहील, असे तहसीलदार चंद्रकांत शेळके यांनी नमूद केले. एकंदरीत प्रशासनाचा कारवायांचा धडाका पाहता वाळूचा साठा करणारे, वाळूची वाहतूक करणारे यांच्यात मोठ्या प्रमाणात खळबळ माजली आहे. तसेच जिल्ह्यातील जनतेला जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ यांनी आवाहन केले आहे की अशा प्रकारे कोठेही अवैधरित्या गौण खनिजाची वाहतूक अथवा उत्खनन होत असेल तर तात्काळ संबंधित तहसीलदार, संबंधित पोलीस स्टेशनचे प्रभारी यांना कळविण्यात यावे. या संपूर्ण बातमीचा आढावा घेतला आहे आमचे रिपोर्टर भगीरथ कचरे पाटील यांनी.